सर्वप्रथम सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर इथं सकाळी सकाळीच आहे ना मी सगळे घरातले प्लॅन्ट काढलेले होते. तसे माझे घरातले अर्धे कामं करून झालेले आहे. झाडझूड झाली, पोछा झाला, बाहेरचं अंगण झाडून झालं, रांगोळ टाकून झालेली आहे, सगळं करून झालेलं आहे. आणि म्हटलं मला फ्रेश व्हायचं होतं, पण म्हटलं चला एकदा ही झाडं आहे ना थोडेसे पाण्यामध्ये डुबून घेऊ, कारण काय होतं आता चांगलं ऊन तापायला लागलेले, कडकड ऊन तापायला लागलेलं आहे ना, तर हे झाडं घरातले सुकल्यासारखे होतात. तर इथं मग म्हटलं चला ह्या झाडांना थोडंसं आपण पाणी ते वरतून थोडेसे फ्रेश आणि असे टवटव झाडं दिसतात.
एकदम क्लीन करून घेऊ, म्हणजे वरची जी धूळ आहे ना ती पण निघून जाते.
तर म्हटलं चला आपण अगोदर तेच करून घेऊ आता.
आणि वरतून आपण जर असं झाडांना पाणी मारलं ना तरी
तर इथं मग मी सगळे घरातले जे प्लॅन्ट होते ना तर एका ठिकाणी ते जमा करून घेतले आणि त्याला असं वरतून थोडंसं पाणी मारून घेतलं. आणि ज्या छोट्या छोट्या कुंड्या आहे ना तर त्या पण अशा हातानं थोड्याशा क्लीन करून घेतलेल्या आहे, कारण आता सध्या दररोज पाणी दिलं जाते ना झाडांना, तर मग ते झाडं थोडेसे आपण पाणी टाकताना थोडीशी माती खाली पडते, म्हणजे त्या कुंड्यांना लागते आजूबाजूला. तर मग हात मारून घेतलेला आहे कुंड्यांना पण. आणि झाडं आहे ना थोडेसे म्हणजे काही एवढे खराब नाही झालेले, ठीकठाकच आहे. तर इथं मग आणि त्याला कसं सध्या मी नवीन माती टाकलेली ना, तर त्या मातीमुळं ते झाडं चांगले म्हणजे व्यवस्थित आहे. मला नवीन झाड आणायचे, पण आम्हाला बुलढाण्याला जावं लागतं ना झाडं आणण्यासाठी, तर त्याच्यासाठी काही वेळ भेटून नाही राहिला. मी जेव्हा जाणार तेव्हा तुम्हाला म्हणजे नर्सरीमध्ये जर गेले तर मग मी तसं तुम्हाला दाखवणारच. तर इथं सगळ्या झाडांना मग व्यवस्थित मी अशी आंघोळच घालून घेतलेली आहे, एकदम आंघोळच म्हणजे पाण्यात असे ते वरतून चांगले खळखळ पाण्यामध्ये ते असे वरतून पाणी टाकून आंघोळच घातली मी सगळ्या झाडांना. आणि हे झाड मी नवीन लावलेलं आहे, एक दोन दिवस झाले लावलेलं आहे, पण ते मी बाहेर ठेवलेलं होतं. म्हटलं थोडंसं कसं उन्हात ऊन सावली ऊन सावली असलं मग झाडं लवकर हे होतात. आपण जर नवीन झाड लावलं ना एकदम ते झाड जर सावलीत ठेवलं ना तर ते सुकून जातं. थोडंसं ऊनही पाहिजे आणि थोडीशी सावलीही पाहिजे, म्हणजे थोड्या वेळ उन्हात ठेवत होते, थोड्या वेळ सावलीत ठेवत होते, तर ते छान झालेलं आहे. तर मी आता घरामध्येच ते एका कोपऱ्यामध्ये ठेवणार आहे. आणि याच्यामध्ये छान नवीन म्हणजे लावलेला आहे ना मनी प्लांट, तर तो पण इतका छान ग्रोथ झालेली त्या मनी प्लांटची, खूप सारे त्याला अशी नवीन पालवी फुटलेली आहे.
तर इथे बघा, एकदम छान असे हे झाडं टवटव, एकदम असं पाणी टाकून जर आपण आंघोळ घातली ना झाडांना, एकदम टवटव दिसतात झाडं. तर परत मग ते झाडं 5-10 मिनटं ठेवून दिले एका ठिकाणी आणि नंतर त्याच्यानंतर जिथल्या तिथं त्यांना ठेवून दिलेले, म्हणजे ज्यांच्या त्यांच्या जागेवर ते झाडं मी व्यवस्थित ठेवून दिलेले. तर सकाळी सकाळी जर आपण अशी कामं केले ना, इतकं छान वाटतं. असे मला खूप आवडतात ते झाडांचे असे कामं करायला. तर छान वाटत होतं एकदम फ्रेश किचन, तर एवढं फ्रेश वाटत होतं आज. एकदम असे छान टवटव झाडं दिसत होते ना किचनमध्ये, तर छान वाटत होतं. तर चला, इथं जिथल्या तिथं परत ठेवून दिलेलं आहे. तर चला, मी आता फ्रेश होते आणि फ्रेश झाल्याच्यानंतर परत बोलते. मी फ्रेश होऊन लगेच किचनमध्ये आलेले, कारण चहा ठेवायचा होता ना. तर आता 7:30 वाजलेले, तर चहा घ्यायची इच्छा झाली. तर हे बघा, तर इथं हे कालचं दूध आहे, याच्यातलं अर्ध मी वापरलेलं आहे. तर हे बघा, याच्यावरती एवढी सारी मलाई आलेली आहे, म्हणजे खूप सारी मलाई ती. आम्ही दूध आहे ना एका खेड्यावरल्या दादाकडूनच घेतो, तर छान दूध देतात. तर इथं मग मी घरीच तूप बनवत असते. तर मग मी चहा ठेवलेला आहे, कारण सकाळपासून नुसते कामं सुरू आहे ना, तर मग असं आपण जर जास्त कामं केले तर मग असं चहा घ्यायची इच्छा होती आणि सकाळी सकाळी कसा थोडासा चहा पाहिजेच. तर इथं मग मी थोडीशी इलायचीसुद्धा टाकलेली चहामध्ये, छान लागते कधी कधी. तर मी सकाळी ना गरम पाणी पित असते, तर गरम पाणी पिलेलं असल्यामुळं मग एक तास त्याच्यावरती चहाही घ्यायला चालत नाही आणि काहीच नाही. तर इथं मग त्याच्यामुळं मग थोडासा उशीर होतो चहाला. तसा मी अर्धा कपच चहा घेते, जास्त काही चहा घेत नसते. तर गरम पाण्यामुळं खूप सारे फायदे होतात. तुम्हाला जर वजन कमी करायचं असलं लवकर, तर त्याच्यासाठी मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. तर इथं ना परत म्हणजे चहा घेऊन झाला आणि त्याच्यानंतर मग अर्धा पाऊण तास मी थोडंसं मोबाईलवर एडिटिंग केलं. तर इथं ढोकळा बनवलेला होता, म्हणजे सकाळी सकाळी नाश्त्यासाठी. तर मी इथं तुम्हाला दाखवत होते, इतका छान झालेला होता ढोकळा. याची डिटेल रेसिपी मी तुम्हाला नंतर म्हणजे स्पेशल याच्यामध्ये दाखवणार आहे, स्पेशल रेसिपी टाकणार आहे ढोकळ्याची. तर त्याच्यामध्ये तुम्ही नक्की पाहून घे जा. इतका छान ढोकळा होतो, एकदम कच्च्यासारखा मार्केटमधून आणतो ना आपण, त्याच्यापेक्षाही भारी एकदम मस्त ढोकळा घरी बनवला जातो. तर चला, इथं आम्ही नाश्ता केला आणि आज आहे ना रस बनवायचा होता. काल बाजारात गेलेलो होतो ना, तर आंबे घेऊन आलेलो होतो. पहिला रस बनवायचा होता, म्हणजे अजून काही रस खाल्लेला नव्हता. म्हणजे आंबे तर खूप दिवसापासून यायला लागले मार्केटमध्ये, पण त्याच्यावरती कशी पावडर लावलेली असते, केमिकल वापरलेलं असतं त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं मग रस म्हणजे आम्ही काही लवकर खात नसतो, थोडासा उशिराच म्हणजे खायला सुरुवात करतो. तर काल बाजारात गेलो होतो ना, मग येतानाच आंबे घेऊन आलेलो. खूप सारे आंबे आलेले आहे सध्या आता मार्केटमध्ये. तर इथं मग लगेच आंबे मी थोड्या वेळ पाण्यात टाकून दिलेले, म्हणजे त्याच्यावरची जी काही पावडर असली ती निघून जाणार, म्हणजे 1-1.5 तासात.
तर इथं लगेच देवपूजा करायची होती. तर इथं मग फुलंहीसुद्धा तोडून आणलेली होती मी सकाळी सकाळी. तर खूप दिवस झाले देवांनाही असं स्वच्छ केलं नव्हतं ना लिक्विड तयार करून, तर आज देवहीसुद्धा मी क्लीन करून घेणार आहे. थोडंसं म्हणजे लवकर आवरलेलं आहे ना, तर इथं मी ते काही तुम्हाला शूट म्हणजे केलं नाही, ते काही दाखवलं नाही. तर इथं पूर्ण देवेनं व्यवस्थित मी जे लिक्विड बनवते त्या लिक्विडनं पूर्ण देव असे व्यवस्थित क्लीन करून घेतलेले. इथं तुम्हाला दिसत असेल इतके म्हणजे छान होतात आणि एकदम चमक येते देवांवरती, तुम्हाला पाहता क्षणीच वाटत असेल म्हणजे व्हिडिओमध्ये दिसताना जसे दिसतात ना सेम तसे देव एकदम चमक मारल्यासारखे करतात, म्हणजे एकदम चमक येते देवांवरती. मी जे लिक्विड बनवत असते ना तर ते लिक्विड, तर सहसा मी कळस जो असतो ना देवाऱ्यातला तर तो मंगळवारी बदलत असते. पण मग ते आंब्याचे पानं सध्या काय होत आहेत इतके म्हणजे ते लवकर खराब होऊन जातात, वाळल्यासारखे होतात, कारण एवढं ऊन तापतंय ना, तर त्याच्यामुळे ते लवकर वाळून जातात. तर म्हणजे 1-2 दिवसातच ते वाळतात. तर मग त्याच्यामुळं तो मी आज बदलला, म्हणजे बदलूनच घेतले ते पानं. तर चला इथं माझी छान अशी देवपूजा करून झालेली आहे आणि इतकं प्रसन्न वाटत होतं आणि इतकी छान वाटते आपण अशी जर पूजा केली ना सकाळी सकाळी, बरोबर आता 8 वाजलेले होते, म्हणजे एकदम सकाळची पूजा जी असते ना तर इतकं छान वाटतं ती पूजा केल्यानंतर घरात एकदम प्रसन्न होऊन जातं. घरात सगळीकडे असा धूप दीपाचा वास दरवळतो, तर मस्त वाटतं, छान वाटतं. तर इथे बघा मस्त अशी पूजा करून झाली. त्याच्यानंतर मी लगेच स्वयंपाकाला लागली. तर इथं स्वयंपाकामध्ये ना आज म्हणजे बटाट्याची भाजी बनवायची होती सुकीवाली. तर इथं मी झटपट अशी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते. तर इथं मी कढईमध्ये तेल टाकलं, जिरं, मोहरी, त्याच्यामध्ये लांब लांब कट केलेला कांदा, कढीपत्ता आणि फ्रेश असा कढीपत्ता मागच्या साईडनंच तोडून आणलेला आहे. झाडाची कटिंग केली ना तर इतका छान झालेला आहे कढीपत्ता. त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये मी लसणसुद्धा टाकलेला आहे ठेचून. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जगभरातले असे मसाले टाकून घेतले, धनिया पावडर, त्याच्यामध्ये लाल काश्मीरी मिरची पावडर, घरचं लाल तिखट, हळद आणि कट करून ठेवलेले होते बटाटे. थोड्या वेळ पाण्यामध्ये ठेवलेले होते ना, कारण त्याच्यावरचं जे व्हाईट कलरचं असतं बटाट्यावरती तर ते निघून जातं. तर इथं मग मी ते थोड्या वेळ पाण्यात ठेवले आणि त्याच्यानंतर मग ते बटाटेसुद्धा ॲड केले, चवीनुसार मीठ ॲड केलं. तर चला थोडंसं पाणी टाकून मी आता हे बटाटे शिजू देते आणि तुम्हाला शिजल्याच्या नंतर परत दाखवते. इतकी छान झालेली होती भाजी, झटपट अशी म्हणजे रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली, छान लागते अशी पण भाजी कधी कधी. तर इथं थोडेसे भजेसुद्धा बनवायचे होते ना, तर इथं भज्याचंसुद्धा भिजून घेते एका साईडनं. तर म्हटलं चला नैवेद्यसुद्धा दाखवून देऊ. आज पहिला रस बनवला जातोय ना, तर पहिला रस आपण नैवेद्य म्हणजे देवांनाच दाखवू. तर इथं मग म्हटलं चला पूर्ण स्वयंपाकच बनवूया. तर इथं मग मी बेसन पीठ घेतलेलं आहे, एक मोठ्या साईडचा कांदा कट करून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं लसण आणि जिरं आणि थोडंसं ठेचून घेतलेलं आहे, त्याच्यामुळं एवढी छान चव येते भज्यांना. त्याच्यानंतर हिरवा गच्च सांबार कट करून ठेवत असते, म्हणजे जास्तीचा आणला ना तर मग कट करून जर ठेवला आपण तर पटकन मग असा तो कोणत्याही भाजीमध्ये वापरला जातो. त्याच्यानंतर मी चवीनुसार मीठ ॲड केलं, थोडासा त्याच्यामध्ये खाता सोडा ॲड केला आणि ते एका साईडनं भिजून ठेवून दिलेले आहे. तर ते म्हणजे थोडंसं मुरेपर्यंत आहे ना, म्हटलं चला तोपर्यंत लगेच रस बनवून घेऊ. तर इथं मग मी पटकन रस बनवायसाठी म्हणजे मिक्सरच्या पॉटमध्येच मी ते काढून घेते.
कारण दोघा तिघांना 2-3 वाट्याच रस बनवायचा होता, एकदम जास्त काही बनवायचा नव्हता. तर मी ह्या पद्धतीनं रस बनवते. असं आंबा असला ना असा कट करून घेते, त्याला आतमध्ये असे चीर पाडते आणि छान होतो एकदम घट्टसर, म्हणजे असा रस बनवला जातो. हे असं चिरून घ्यायचं. आंबा पण चांगला गोड होता, केशर आंबा आणलेला होता ना, एकदम गोड होता, म्हणजे छान चव लागली रसाची. तर चला इथं मी आता पटकन रस बनवून घेते. तर इथं भाजी आली तर शिजलेली होती, तर मग त्याच्यामध्ये सांबार ॲड केला. तर हे बघा एकदम मस्त अशी आलूची भाजी इथं तयार झालेली आहे. तर चला मी आता पटकन ना हे करून घेते, रस करून घेते, म्हणजे मिक्सरला थोडंसं फिरून घेते. तर मी त्याच्यामध्ये थोडंसं म्हणजे एक कपभर पाणी ॲड केलं असं, जास्त काही मी त्याच्यामध्ये पाणी टाकलं नाही, घट्टसरच बनवायचा होता. आणि थोडीशी त्याच्यामध्ये साखर ॲड करून घेतलेली आहे, म्हणजे जवळपास 2 चमचे, कारण आंबा गोडच होता ना. तर इथं एकदम घट्टसर असा रस बनून तयार झालेला आहे. तर मी आता हा थोड्या वेळ फ्रीजमध्ये ठेवणार आहे, कारण याच्यामध्ये मी काही थंड पाणी वापरलेलं नाही, साधं माठातलंच पाणी टाकलेलं होतं ना थोडंसं, तर मग तो काही जास्त थंड नाही. तर मी आता थोड्या वेळेनं फ्रीजमध्ये ठेवणार, म्हणजे तो एकदम मस्त थंडगार होणार. थंड थंड रस आहे ना खायला पण छान लागतो आणि चव पण वेगळीच येते, म्हणजे छान चव लागते थंड थंड असला ना. तर एकदम घट्टसर असा चला मी आता फ्रीजमध्ये झाकण ठेवून देते. तर चला मग, तर लगेच मग मी काय केलं, एका साईडनं कुरडई पापड आणि थोडेसे उडदाचा पापड, असे थोडेसे पापड तळायचे होते ना, तर मग म्हटलं चला ते पण पटकन तळून घेते आता. तर इथं मग कढई टेकवली, कढईमध्ये तेल ॲड केलं आणि इथं हे बघा कुरडई आणि तांदळाचे पापड, एक उडदाचा पापड घेतलेला आहे. तर देवांशला खायचा होता उडदाचा पापड, तर मग तो घेतलेला आहे तळण्यासाठी. आणि कुरडई मी घरीच बनवलेली आहे ह्या, म्हणजे जी चिकाची कुरडई असते ना, तर ती मी स्वतःच बनवलेली आहे. तर इथं मग कुरडया थोड्याशा एकदम पांढऱ्या शुभ्र आलेल्या होत्या कुरडया ह्या वर्षीच्या, तुम्हाला दिसत असेल एकदम व्हाईट अशा कुरडया, म्हणजे चिकच थोडासा व्हाईट असला ना तर मग कुरडई छान येते. तर इथं हे तांदळाचे पापड आहे ना, हे मागच्या वर्षीचे खूप सारे होते, मग ह्या वर्षी काही ते बनवले नाही, नाही तर मग ते पण बनवत असते, पण मग ते खूप सारे होते, तर म्हटलं ह्या वर्षी बनवून काय करायचं एवढे मोठे, तर मग एक डब्बा गच्च भरलेला आहे, त्याच्यामुळं मग मी काही ते बनवले नाही. तर इथं लगेच मग ते तळून झाल्याच्यानंतर लगेच झटपट असे भजेसुद्धा करून घेतलेले. तर इतके छान झालेले होते भजे. आपण जर भज्याचं पीठ आहे ना असं जर अर्धा पाऊण तास पहिले जर भिजत ठेवलं ना, इतके कुरकुरीत भजे येतात आणि एकदम टेस्टी लागतात. जे हॉटेलमध्ये भजे भेटतात का नाही, आपण असं एखाद्या वेळेस जर हॉटेलचे भजे खाल्ले तर आपल्याला छान वाटतात ते खायला, सेम तसेच भजे झालेले होते एकदम असे कुरकुरीत, कारण त्यांचंही पीठ हे खूप वेळ भिजत ठेवलेलं असतं ना, त्याच्यामुळे ते कुरकुरीत होतात. तर हे बघा इथं एकदम असे टम्म फुगलेले भजे तयार झालेले, म्हणजे टम्म फुगले होते असे, थोडासा खता सोडा ॲड केलेला होता ना, तर त्याच्यामुळं बहुतेक ते असे टम्म फुगले असतील. जास्त नव्हता टाकला मी, थोडासाच टाकलेला होता. तर लगेच मग मी काय केलं, एका साईडनं पुऱ्यासुद्धा लाटून ठेवलेल्या होत्या. पुऱ्या फक्त मी आणि देवांशच खाणार, देवांचे पप्पा काही तेलकट जास्त खात नाही, तर मग त्यांच्यासाठी पोळ्या टाकणार आहे. पण इथं देवांश आणि माझ्यासाठी, आमच्या दोघांसाठीच मग मी ह्या पुऱ्या बनवणार 5-7.
तर इथं मग पटपट अशा पुऱ्यासुद्धा करून घेतलेल्या आहे. तर कधी कधी छान लागतात. मला रसासोबत आहे ना पुरी आवडते, देवांशले पण आवडते. तर म्हटलं चला आज पुऱ्याच बनवूया. तर मग इथं अशा पुऱ्या पटपट अशा लाटून घेतलेल्या आहेत, म्हणजे एका साईडनं लाटूनच ठेवलेल्या होत्या मी. तर चला इथं पूर्ण माझा स्वयंपाक करून झाला. लगेच मी नैवेद्याचं ताटसुद्धा काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये कुरडई, पापड, रस, आलूची भाजी, भजे आणि पुरी. चला मी नैवेद्य दाखवते आणि आम्हीसुद्धा मग त्याच्यानंतर जेवण करणार, कारण आता देवांचे पप्पाही घरी आलेले होते. 11:30 वाजलेले होते बरोबर. तोपर्यंत माझा सगळा स्वयंपाकही झाला होता, सगळे कामही आवरून झाले होते. तर चला मी आज तुम्हाला 11 वाजेपर्यंतच माझं जे रुटीन आहे ते दाखवलं, म्हणजे शेअर केलेलं आहे. तर चला इथं नैवेद्यसुद्धा दाखवून दिलेला आहे. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ ना इथेच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.